नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये छान अशी नाश्त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता आपला तयार होते आणि खूप पौष्टिक, खूप कमी तेलामध्ये फक्त एक चम्मच तेल वापरून मी आज तुमच्यासोबत नाश्त्याची रेसिपी शेअर करत आहे. तर चला तर जास्त वेळ न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एका कढईमध्ये मी एक चम्मच तेल टाकून घेतलं, त्यामध्ये एक चम्मच जिरं टाकून घ्यायचं. आपण सर्वात पहिले एक टमाटरची चटणी बनवून घेत आहे. तर त्यासाठी मी एक मोठा टमाटर कट करून घेतला आणि छोटा एक कांदा, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या. तर कांदा आपल्याला एक मिनिट छान परतून घ्यायचा. कांदा थोडा लालसर झाला की आपल्याला यामध्ये टमाटर आणि लसण टाकून घ्यायचा. आपण ही साऊथ इंडियन टमाटरची चटणी बनवत आहे. तर इथं टमाटर आणि लसण टाकून घेतला, एक मिनिट छान परतून घ्यायचा. टमाटर अगदी सॉफ्ट होण्यासाठी चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि एक ते दोन लाल खड्या मिरच्या सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. ही लाल मिरची कमी तिखटाची आहे म्हणून मी एक ते दोन वापरली. तुम्ही जर जास्त तिखटवाली वापरत असाल तर दोनच टाका. तर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं, टमाटर अगदी सॉफ्ट करून घ्यायचं. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेतलं, टमाटर सॉफ्ट होईपर्यंत आपण एक बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी आपण जे कांदा पोहे बनवतो ते पोहे घेतलेले आहेत भिजवून अर्धा कप. त्यानंतर रवा, बारीकवाला रवा घेतला एक कप. हे मेजरमेंट तुम्ही वाटीने किंवा कपाने घेऊ शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि त्याच कपाने एक कप दही टाकून घ्यायचं. त्या कपामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि हे पाणी सुद्धा आपण या साहित्यात टाकून घेऊ आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. मिक्सरमध्ये फिरवताना तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुम्ही पाणी थोडं टाकू शकता अजून. आणि इतकं थिकनेस आपल्या बॅटरची असली पाहिजे. मिक्सरमध्ये फिरवताना मी अजून थोडं पाणी टा-, यामध्ये टाकलं होतं. इतकं सैलसरच आपल्याला बॅटर पाहिजे, यापेक्षा जास्त नको तर घट्टही नको. नंतर एका भांड्यामध्ये आपण हे पूर्ण बॅटर काढून घेऊया. तर पूर्ण बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर पोहे खायचा अर्धा चम्मच आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आणि एक मिनिट हे बॅटर पूर्ण छान फेटून घ्यायचं. अगदी अगदी फ्लफी तयार होते हे बॅटर. मग एक मिनिट छान फेटून घ्यायचं. बॅटर आपला तयार आहे. टमाटर सुद्धा सॉफ्ट झालेले आहे. त्यामध्ये दोन ते तीन कढीपत्त्याचे पानं टाकून घेतले आणि आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा.
टमाटर वगैरे पूर्ण थंड करून घ्यायचं. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण टमाटर टाकून घ्यायचं आणि अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची याची. बारीक पेस्ट करताना आपल्याला यामध्ये पाण्याचा यूज करायचा नाही. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि आपली साऊथ इंडियन टमाटरची चटणी तयार आहे. टमाटरच्या चटणीवर एक तडकासाठी एक छोटा चम्मच तेल टाकून घेतलं, त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची, कढीपत्ता आणि लाल मिरची टाकून घ्यायची. छान फोडणी तयार करायची. एक छोटा चम्मच तेल टाकायचं, जास्त टाकायचं नाही. तर आपली चटणी सुद्धा तयार आहे. आणि आता आपले पटकन इन्स्टंट उत्तप्पम बनवून घेऊया. तर इथं एक नॉ नॉनस्टिक पॅन घेतलं, त्याला थोडं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि नंतर जे आपण बॅटर बनवलं ते दोन चम्मच यावर टाकून घ्यायचं. आणि जास्त आपल्याला स्प्रेड करायचं नाही, तर थोडे जाडसरच ठेवायचं, जसं आपण उत्तप्पम बनवतो तसाच. बघू शकता इतके छान जाडच ठेवायचे आहे, यापेक्षा जास्त पातळ करू नका. थोडेसे टमाटर आणि कांदे टाकून घेतले बारीक कट करून. तुम्ही टमाटर कांदा न टाकता जरी केले तरी चालते, तरी सुद्धा खूप छान होते. नंतर अगदी थोडंसं दोन तीन थेंब तेला तेल टाकून घ्यायचं. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तूप सुद्धा यावर टाकू शकता. जर डाईटवर असाल तर तुम्ही नक्कीच तूप सुद्धा याच्यावर टाकू शकता. एक झाकण ठेवून अर्धा मिनिटं छान एक साईडच भाजून घ्यायची गोल्डन होईपर्यंत. एक साईड छान लालसर भाजून घ्यायची, दुसरी साईड आपल्याला भाजायची नाही, त्यामुळे एकच साईड छान गॅस मंद आचेवर आपल्याला हे भाजून घ्यायचं, जेणेकरून एकच साईड मंद आचेवर भाजल्याच्याने छान भाजल्या जाते. तिथे छान आपला उत्तप्पम तयार आहे. तशाच पद्धतीने दुसरा सुद्धा बनवून घेते. प्रत्येक वेळेस आपल्याला तेलाने नॉनस्टिक पहिले ग्रीस करायचं आणि नंतर यावर आपलं बॅटर टाकून घ्यायचं, जेणेकरून उत्तप्पम पॅनचा निघायला मदत होते, चिपकत नाही पॅनला आणि अलगद निघायला मदत होते. परत तशाच पद्धतीने थोडासा कांदा आणि टमाटर टाकून घेत आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. अगदी कमी तेलामध्ये आपण हा नाश्ता बनवलेला आहे आणि सकाळच्या घाईमध्ये अगदी पटकन सुद्धा होते. हे बॅटर तुम्ही जर रात्री बनवून ठेवलं तरी चालते, फक्त त्यामध्ये बेकिंग सोडा टाकून ठेवायचा नाही. जेव्हा सकाळी तुम्ही बनवसाल तेव्हा बेकिंग सोडा टाकायचा. बाकीचं साहित्य तुम्ही रात्री बनवून ठेवलं तरी चालते.
तर दुसरा सुद्धा मी तशाच पद्धतीने बनवून घेतला. छान आपले उत्तपमची रेसिपी तयार आहे, नाश्ता पूर्ण तयार आहे आपला. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इतकी झटपट होणारी रेसिपी, खूप पौष्टिक, यामध्ये आपण खूप सारं दही टाकलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला माहीतच आहे की दही आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक आहे. आणि जे मुलं किंवा आपल्या घरचे दही खात नाही तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना देऊ शकता. त्यांना समजणार सुद्धा नाही की यामध्ये दही टाकलेलं आहे. फक्त दही टाकताना फ्रेश दही तुम्हाला इथे यूज करायचं आहे, आंबट दही यामध्ये यूज करायचं नाही. तर छान अशी झटपट दहा मिनिटात तयार आहे आपली नाश्त्याची रेसिपी. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.